नाशिकच्या सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेले <clears throat> लेखक किरण सोनार यांना खानदेश रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री दादा वेदक, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, आमदार सीमा हिरे, महेश हिरे यांच्या उपस्थितीमध्ये किरण सोनार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या समाजकार्याचा आदर्श घेत किरण सोनार हे गेल्या दहा वर्षापासून नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, पेठ आणि सुरगाणा भागातील सुमारे चार हजार गरजू मुलांना आनंदी सहवासच्या माध्यमातून वह्या, स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्य देतात. युवा प्रेरणा अंतर्गत नाशिकमधील मुलांसाठी करिअर आणि व्यक्तिमत्व शिबिर घेऊन हजारो मुलांशी संवाद साधतात. आपल्या खऱ्या हिरोसाठी काहीतरी केले पाहिजे या भावनेनं doctor Prakash Baba Amte the real hero हे पुस्तक किरण सोनार यांनी लिहिले. या पुस्तकाच्या विक्रीच्या माध्यमातून संकलित होणारा निधी हा प्रकाश बाबा आमटे यांच्या लोकबिरादरी प्रकल्पास त्यांनी दिला. पुस्तकाची तिसरी आवृत्ती नुकतीच प्रकाशित झाली असून आतापर्यंत प्रकल्पास दीड लाख रुपये मदत निधी निर्माण झाला आहे. किरण सोनार हे दरवर्षी सिडकोतील ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेत सात दिवसीय सिडको वसंत व्याख्यानमालेचं आयोजन करतात. हजार धागे सुखाचे, महिला अधिकाऱ्यांची संघर्षगाथा, खानदेश कन्या बहिणाबाईचा लेक सोपानदेव चौधरी आणि संत शिरोमणी नरहरी सोनार अशी पुस्तकं त्यांनी साहित्यातून लोकभेटापुढे दिली आहेत. न्यूज एटीन लोकमत या वृत्तवाहिनीत कार्यरत असलेले किरण सोनार पुणे विद्यापीठात संशोधक विद्यार्थी आहेत. त्यांना दोन हजार तेवीसचा खानदेश रत्न पुरस्कार दिल्यानं सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रामधून त्यांचं उत्स्फूर्त स्वागत झालं. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.